स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे बलिदान दिन जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने संपन्न. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महावीर काला हे होते. तर उमराणे येथील जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने उमराणे व परिसरात विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. यावर्षी मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीराजे चौकात स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे बलिदान दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजेंच्या प्रतिमेचे पूजन पंडित दामू देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन करणारे तीर्थपवन पाटणी, समीर पाटील, सुभाष गायकवाड, सुनील देवरे, सागर देवरे, आयुष पवार, बंटी गायकवाड आदी नागरिकांचा हिरामण राजाराम देवरे यांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच मोतीराम देवरे, विनोद पाटणी, अनिल पाटणी, केदा देवरे, पांडुरंग देवरे, संतोष देवरे, चिंतामण मगर, मुरलीधर देवरे, किसन देवरे, डी व्ही देवरे, जयवंत पाटील, भिला देवरे, अशोक पगारे, प्रल्हाद जमधाडे, दिनेश वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविकात हिंदवी स्वराज्यासाठी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या बत्तीस वर्षाच्या कालखंडातील शौर्याची माहिती विशद केली. अध्यक्षीय भाषणात महावीर काला यांनी छत्रपती संभाजीराजे यांनी रयतेसाठी दिलेल्या बलिदानाचा आजच्या युवकांनी आदर्श घ्यावा असे आवाहन केले. यावेळी संदीप देवरे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
छत्रपती संभाजीराजे आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ज्या स्वराज्य रक्षणासाठी छत्रपती संभाजीराजांनी आपलं योगदान दिलं, अवघं बत्तीस वर्षाचं आयुष्य लाभलेला हा राजा आणि मोठ्या प्रमाणात कपट कारस्थानांना बळी पडून संभाजी महाराज बत्तीस वर्षे आपलं स्वराज्य निर्माण कार्यात सहभागी झाले. लहानपणापासूनच वडील छत्रपती शिवाजी राजांच्या सहवासात संस्कारात तयार झालेला हा राजा.